चंद्रपूर येथे अवैधरित्या कत्तलीसाठी जनावरे घेऊन जाणाऱ्या आयशर MH 34 BG 1989 या ट्रकला भद्रावती पोलिसांनी चंद्रपूर नागपूर रोड NTPC जवळ सापळा रचून ट्रकला थांबविले असता एक इसम पोलिसांना पाहून पळून गेला, तर ड्रायव्हर अब्दुल राजिक, अब्दुल रफीक व ट्रक ताब्यात घेऊन पाहणी केली असता त्यामध्ये गोवंशीय जातीचे जनावरे असल्याचे आढळून आले. जनावरांची किंमत 1,04,000 रुपये तर ट्रकची किंमत 5 लाख रुपये असा एकूण 6,04,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गोवंशांना गोशाळेत दाखल करण्यात आले आहे. ताब्यात घेतलेल्या अब्दुल राजिक, अब्दुल रफीक, फरार आरोपी गोलू कुरेशी चांद यांचे विरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम 1976 ते सुधारणा 2015 कलम 5 अ 1 5 ब 9 11 सह कलम 11 1 ड प्राण्यास निर्दयतेने वागवणे प्रतिबंध अधिनियम 1960 प्रमाणे आरोपी विरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर कारवाई पोलीस अधीक्षक चंद्रपूर मुम्मका सुदर्शन, सहाय्यक अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम यांच्या मार्गदर्शनात पोलीस स्टेशन भद्रावती पोलीस निरीक्षक बिपिन इंगडे यांनी केली. Shankar Borghare, Star Maharashtra News, Chandrapur.